नमस्कार. इंदू पप्याला म्हणत असते, पप्प्या मला खूपच भीती वाटते. का कुणास ठाऊक, पण त्या मोहितरावची माणसं आज आपल्यावरती हल्ला करणार असं वाटतंय. तुम्ही सर्वजण देवळात येऊन राहाल का? तेव्हा लगेच पप्या बोलतो, इंदू तू काळजीच करू नकोस. आज जर का त्या मोहितरावने तमाशा केला तर मात्र त्याचं तंगडं तोडलंच, तू लक्षातच ठेव. तेव्हा मात्र इंदू बोलते, पप्या त्या मोहितरावची ना मला एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात इकडे मात्र मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू काही झालं तरी त्या इंदूला मला असा काही धडा शिकवायचा आहे ना की बस. पण आता मात्र मला माझ्याच मुलाचा घात करावा लागतोय. प्रत्येक वेळेला मी माझ्या मुलाचा मनाचा विचार केला, पण माझ्या मुलाने मात्र त्या इंदूसाठी स्वतःच्या आईला सुद्धा लाथाडलं. बघितलं ना काय केलं ते. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई मला सगळं पटतंय, पण तुम्ही तुमच्या मनाला विचारा, खरोखर तुम्ही ज्या माणसावरती विश्वास ठेवताय तो माणूस त्या लायकीचा आहे? तुम्हीच विचार करा. कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मला तो माणूस त्या लायकीचा वाटतच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो मला समजतंय तुम्ही त्या मोहितरावबद्दल बोलताय ना. अहो त्या मोहितरावला सुद्धा माहिती नाही मी त्याच्या पुढे चार पाऊल आहे. अहो जोपर्यंत आपल्याला त्याचा वापर करता येईल तोपर्यंत आपण करायचा, आणि नाहीतर तो आपल्या कामाचा राहिला नाही तर त्याला बरोबर आपण टाकून द्यायचं. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी सगळं काही अगदी व्यवस्थितच करेल. तेव्हा मात्र विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही त्या मोहितरावला हलक्यात घेऊ नका. कशावरून तो मोहितराव तुमचा फायदा घेत नसेल? अहो जेव्हा त्याच्या अंगाशी येईल ना तेव्हा तो तुमच्यावरती टाकेल सर्व, तेव्हा तुम्ही काय कराल? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कळतंय, बोलण्यामध्ये तथ्य आहे, मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावरती बोलायचं नाही. मला फक्त ही निवडणूक त्या गोपाळने जिंकायला पाहिजे, त्या इंदूने नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो तुम्ही असा विचारच का करताय? सासूबाई तुम्हीच तुमच्या मनाला विचारा, तुम्ही चुकीचं नाही का वागत आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, मी चुकीचं वागतच नाही. आजपर्यंत त्या अधोक्षजचा विचार केला, पण अधोक्षजने मात्र माझ्या पाठीशी उभं राहायचं टाकून त्या इंदूची बाजू घेतली. कायम अधोक्षजच्याच मनाचा विचार करत आले, पण नाही, आता मात्र कळून चुकलं की ते अधोक्षज त्या लायकीचाच नाही आहे. आणि मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तर इकडे इंदू आणि सगळी तिचे मित्र विठुरायाच्या मंदिरात बसलेले असतात.
तेव्हा लगेच इंदू म्हणते, पप्प्या मला खूप भीती वाटते. तेव्हा पप्प्या बोलतो, इंदू कशाला काळजी करतेस, अगं आम्ही आहोत ना, तुला काळजी करायची गरजच नाही, तू काय ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच पप्प्या मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बस होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, संपलंय सर्व आता, आता हा विषयच ताणायचा नाही आहे मला. खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी, तू आता जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तुला काय वाटलं तू जिंकशील? तेव्हा इंदू बोलते, जिंकण्या हरण्याच्या गोष्टी दूरच राहिल्या, पण मला कमाल वाटते तुम्ही स्वतःच्या मुलाच्या पाठीशी उभं राहायचं टाकून तुम्ही मात्र त्या गोपाळच्या पाठीशी उभं राहताय. हे कधीपासून तुम्ही करायला लागलात? मोठ्या बाई तुमचं हे वागणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि तू शिकवू नकोस मला काय योग्य आणि काय चुकीचं ते. तुला जर का पटलं असतं ना तर तू असं वागलीच नसतीस. जरा तू विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय आणि मला आता हा विषय ताणायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि मोठ्या बाई तिथून रागान निघून जातात. आणि त्याच वेळेला मोहितराव ची माणसं देवळात येऊन गडबड करत असतात. तेव्हा पप्प्या वगैरे त्यांच्याशी मारामारी करत असतात. मोहितराव सुद्धा तिथे आलेला असतो. त्यावेळेला इंदू मोहितरावला म्हणते, मोहितराव हे जे काही करतोयस ना ते सर्व थांबव, नाहीतर तुझी अशी काही अवस्था होईल ना की तू स्वतःच्या पायावर उभं राहू शकणार नाहीस. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, पुरे आ इंद्रायणी, माझ्याशी बोलताना या भाषेत बोलायचं नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी बोलताना या भाषेत बोलायची? इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, हे असं बोलणं मला अजिबात पटणार नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदूवरती धावत जाणाऱ्या मोहितरावच्या तंगड्यावरतीच पप्प्या जोराने काठीने मारतो. त्यामुळे मोहितरावचं तंगडं चांगलंच मोडलेलं असतं. त्यावेळेला पप्प्या बोलतो, आमच्या मैत्रिणीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतोस, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला मोहितराव बोलतो, सोडणार नाही तुम्हाला एकेकाला, तुमची अवस्था खूपच विचित्र होणार आहे. आता तुम्ही बघा तुमची अवस्था कशी होते ती, आता तर मी तुम्हाला धडा शिकवणारच. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय आणि आता मला हा विषय ताणायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मोहितरावला खूपच राग आलेला असतो आणि मोहितराव तिथून लंगडत लंगडत त्याच्या घरात गेलेला असतो.
त्यावेळेला अधोक्षज तिथे येतो आणि अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू तू इथे काय करतेस? तेव्हा इंदू बोलते, काही नाही, काही कुत्री आली होती, त्यांना चांगलंच तुडवलं आणि त्यांच्या घराला पाठवलं. आता तर काळजी करायची गरजच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आता मला या विषयावरती वादच घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो. मोहितराव इकडे म्हणत असतो, ही इंद्रायणी माझ्यावरती भारी पडते, मला तुडवते, आता तिला दाखवेन मी काय काय करू शकतो ते. आता मात्र तिची अवस्था खूपच बिकट होणार. तिला आता कळणार की हा मोहितराव म्हणजे काय आहे ते. तेव्हा मात्र मोठ्याने मोहितराव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी अशी काही व्यवस्था करायची की तो अधोक्षज पडलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच ती लोकं बोलतात, हे बघा मोहितराव, खरं सांगायचं तर स्पष्टच बोलतो, मला या विषयावरती वाद घालायचा नाही आणि हा विषय वाढवायचा सुद्धा नाही आहे, पण तो अधोक्षज जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेव्हा मात्र मोहितरावच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि तो त्याच्या माणसांना बोलतो, लाज नाही वाटत? एवढं सगळं माझ्या बाजूने असताना सुद्धा तुम्ही असं बोलताय? तुम्ही माझी माणसं आहात ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्याच विरोधात बोलताय. त्यावेळेला लगेच ती माणसं बोलतात, मोहितराव आम्ही तुमच्या बाजूने बोललो काय किंवा त्यांच्या बाजूने बोललो काय, पण खरं सत्य तुमच्यासमोर आलंच पाहिजे ना, आणि तेच सत्य तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय, बाकी काही नाही. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा मोहितरावची खूपच चिडचिड झालेली असते, त्याला खूपच राग आलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोहितरावला कुत्र्यासारखं बडवून इंदूने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.